वड्डी सरपंच यशोधरा राजे शिंदे सरकार यांना उच्चशिक्षित आदर्श युवा सरपंच पुरस्काराने सन्मानित. SANGLI जिल्ह्याच्या शिरपेचात आणखीन एक मानाचा तुरा. पुरस्कार हे जनसेवा करण्यासाठी प्रेरणा, यशोधरा राजे शिंदे सरकार. M I T school of गव्हर्नमेंटच्या तेराव्या भारतीय छात्र संसद इंडियन स्टुडंट पार्लमेंट यांच्यातर्फे पुणे येथे विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यामध्ये उच्चशिक्षित आदर्श युवा सरपंच पुरस्कार वड्डी ग्रामपंचायत लोकनियुक्त सरपंच यशोधरा राजे शिंदे सरकार यांना प्रदान करण्यात आला. माजी उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू, महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, भारतीय छात्र संसदचे संस्थापक राहुल कराड यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पुरस्कार प्रदान सोहळा संपन्न झालेला आहे. डॉक्टर शिक्षण घेत असलेल्या उच्चशिक्षित आणि सर्वात युवा लोकनियुक्त सरपंच म्हणून यशोधरा राजे शिंदे सरकार ठरले आहेत. आदर्शवडीच्या लोकनियुक्त सरपंच यशोधरा राजे महेंद्रसिंह शिंदे सरकार यांना सन्मानित करण्यात आले. बाळासाहेब शिंदे सरकार नरवाड यांचा राजकीय वारसा लाभलेल्या यशोधरा राजे शिंदे या जॉर्जिया येथे एम बी बी एस डॉक्टरी पदवी परि शिक्षण घेत असताना वड्डी गावच्या विकासासाठी प्रेरित झाल्या. वड्डी ग्रामस्थांनी त्यांच्यावर विश्वास टाकून बहुमताने विजयी केले. सरपंच पदाची धुरा स्वीकारल्यानंतर त्यांनी वडील महेंद्रसिंग शिंदे सरकार यांच्या मार्गदर्शनाखाली गावातील संस्थान काळातील विविध प्रश्न मार्गी लावून गावाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी प्रयत्न सुरू ठेवला. याची दखल घेऊन त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यशोधरा राजे यांना हा पुरस्कार मिळाल्याने SANGLI जिल्ह्याच्या शिरपेचात आणखीन एक मानाचा तुरा रोवला गेला आहे. त्यांच्यावर सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव होत असून त्यांच्या या माननीय मंदाकिनी शिंदे सरकार यांनी गावाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी यशोधरा राजे या कटिबद्ध असल्याचे सांगितलं आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.